कारंजा येथील एका खाजगी दस्तलेखकावर चाकू हल्ला झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना कारंजा तहसील कार्यालय परिसरात एक मार्चला दुपारी दोन वाजता घडली. हरिश्चंद्र विलास मेश्राम वय अडतीस वर्ष असे मृत्यू पावलेल्या दस्तलेखकाचे नाव असून तो कारंजा तालुक्यातील मेहा येथील रहिवासी असल्याची माहिती पुढे आली आहे. प्राप्त माहितीनुसार दुपारी मृतक दस्तलेखक आपले काम करीत असताना अचानकपणे एका अज्ञात इसमाने येऊन त्याच्या मानेवर चाकूने वार केले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच त्याला कारंजा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तपासणी दरम्यान वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आणि घटनेची माहिती घेतली. दरम्यान वृत्त लिहिस्तोवर या संदर्भात पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली नव्हती. चाकू हल्ला केल्यानंतर आरोपी फरार झाला होता. याबाबत कारंजा शहर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून प्राप्त झालेल्या तक्रारीवरून अवघ्या पाच तासात आरोपीला गजाआड करून आपल्या कार्याची चुणूक दाखवली. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी दिगंबर आव्हाळे, कारंजा, जिल्हा वाशिम.
Loknayak news.